नमस्कार, मी अनामिका. आपण पाहत आहात माझं मराठवाडा न्यूज चॅनल. शहरातील आर आर पेट्रोल पंप समोर राष्ट्रवादी कॉंग्रेस महिला आघाडीच्या वतीने इंधन दरवाढीच्या निषेधार्थ चूल मांडून आंदोलन. आज परभणी शहरातील आर आर पेट्रोल पंप समोर राष्ट्रवादी कॉंग्रेस महिला आघाडीच्या वतीने पेट्रोल, डिझेल, गॅस दर वाढ विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले असून यावेळी राष्ट्रवादी कॉंग्रेस महिला आघाडीच्या चूल मांडून केंद्र सरकारच्या इंधन दरवाढीचा निषेध करून केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून इंधन दर कमी करावी अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली आहे. हे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसच्या परभणी शहर जिल्हाध्यक्ष नंदाताई राठोड, कार्याध्यक्ष संगीता कडेकर, रेखा आवटे, मैमुना बेगम, आशाबाई कांबळे, संगीता भास्कर, माला खंदारे, अनुसया गरुड, वंदना जोंधळे आदींसह राष्ट्रवादी कॉंग्रेस महिला आघाडीच्या पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या. न्यूज अँकर अनामिका. नमस्कार, माझा मराठवाडा न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
अ, आज परभणी येथे Vasmat road R R petrol pump या ठिकाणी महिला राष्ट्रवादी पदाधिकारी परभणीच्या वतीनं आज आम्ही अ, केंद्र सरकारच्या विरोधात आज गॅसचे दर वाढत चालले म्हणून हा आंदोलन आम्ही या ठिकाणी घेतलेले आहे. आज सर केंद्र सरकारला लाज वाटायला पाहिजे की आज कोरोना महामारी या बिमारीनं आज सगळं जग त्रस्त झालेलं आहे आणि महागाई वाढत चाललेली आहे. अशा टायमाने अशा वेळेला अ, मोदी सरकार अ, गॅसचे भाव दर महिन्याला वाढतच चाललेले आहे. या दोन महिन्यात आमचा हा महाराष्ट्रामधून तिसरं आंदोलन आहे गॅस दरवाढीसाठी आणि जोपर्यंत आमचं आंदोलन कमी होणार नाही तोपर्यंत आम्ही सतत आमचं हे आंदोलन आम्ही क चालू ठेवणार आहे. कारण आम्ही जसे आंदोलन घेत आहोत तसं ते जास्तीचेच आपले भाव वाढवत आहे. पण आम्ही सुद्धा महा महाराष्ट्राच्या आणि पवार साहेबांच्या लेकी आहेत. आम्ही हे माघार आम्ही घेणार नाही. अख्खा महाराष्ट्र आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत गॅसचे आणि पेट्रोलचे डिझेलचे भाव कमी होणार नाही तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादी महिला लढा घेणार आहे. आ, या ठिकाणी आज आम्ही राष्ट्रवादी महिलांच्या वतीनं केंद्र सरकारचा जाहीर निषेध करतो.
गॅसच्या दरवाढीमुळे काल आपल्या राज्यामध्ये पूर्ण सगळीकडे पेट्रोल पंपावर जिथं जिथं नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो आहे तिथे तिथं सगळ्या महिलांनी आंदोलन केलेलं आहे. पण आज आम्ही परभणीच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आज आम्ही आंदोलन करतोय. मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये चार तारखेला पंचवीस रुपयांनी गॅस वाढवला, त्याच्यानंतर चौदा तारखेला पंधरा पन्नास रुपयांनी गॅस वाढवला, त्याच्यानंतर चोवीस तारखेला परत पंचवीस रुपयांनी, म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये शंभर रुपयांनी गॅस महाग झालेला आहे. आम्हाला तर गॅस पाहायला तर अंगावर काटा येतो. विचार करा मग जेव्हा गोरगरिबांना त्यांना जीवावर हमी उठलेली आहे त्यांच्यावर, आणि जी त्यांना उज्ज्वला त्यांना जे बॅनर वगैरे लावलं त्या बॅनरसाठी त्यांनी पाच हजार दोनशे पंचेचाळीस कोटी त्यांना फक्त ॲड म्हणजे जी जाहिरात केली त्याच्यासाठी त्यांनी ॲड केलेला आहे. मग अशा केंद्र स- सरकारचा आम्ही निषेध करतो आणि आम्हाला हा केंद्र सरकार गोरगरिबांच्या मुळावर बसलेला आहे म्हणून आम्ही त्यांना आज जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
अक्कड बक्कड बंबे.